बांधकाम क्षेत्रातील असंघटित कामगारांचा मोर्चा नगरमध्ये काढण्यात येणार होता. मात्र या मोर्चाला निवडणुकांचे कारण देत परवानगी नाकारण्यात आल्यानं नगरच्या मार्केट यार्डमध्ये निषेध सभा घेऊन हमाल पंचायतीच्या वतीनं निषेध करण्यात आलाय.
अहमदनगर जिल्हा इमारत आणि इतर बांधकाम कामगार संघटना बांधकाम कामगारांचा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर आज धडक मोर्चा आणि धरणं आंदोलन करणार होते. मात्र आचारसंहिता असल्यामुळं त्यांनी सभा घेऊन आपले विचार व्यक्त केले. बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कांसाठी आपण असेच लढू, त्यांना न्याय हक्क मिळवून देऊ असा निर्धार अहमदनगर जिल्हा इमारत आणि इतर बांधकाम कामगार संघटनेच्या नेत्यांनी केला आहे. मेडिक्लेम सुरू करण्यात यावं, वैद्यकीय भरपाई मिळावी, गृहोपयोगीचे तीन हजार आणि कामगारांच्या पाल्यांच्या शिक्षणाचा खर्च मिळावा, तसेच गृहोपयोगासाठी तीन हजार रुपये मिळावेत इत्यादी मागण्यांसाठी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी इथून पुढच्या काळात वेगवेगळे आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. आमच्या न्याय हक्कांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी तसेच सरकारचं लक्ष वेधण्यासाठी इथून पुढच्या काळात सुद्धा आम्हाला आक्रमक व्हावं लागेल असं नेत्यांनी सांगितलं. क्षितिज श्रमिक संघटनेचे जयेश कांबळे, अहमदनगर जिल्हा इमारत आणि इतर बांधकाम कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष शंकरराव घुले यांनी जीवन न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
की ज्याप्रमाणे आमच्या हमाल कष्टकरी माणसासाठी माथाडी बोर्ड स्थापन केलं, या धर्तीवर असंघटित कामगारासाठी हे बोर्ड स्थापन केलं, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो. परंतु नुसतं बोर्ड स्थापन करून उपयोग नाही. त्याच्या ज्या स्कीम आहे, जो साडेचार हजार कोटी रुपये जवळजवळ शासनाकडं या बोर्डाचे पडून आहे. मागच्या वर्षी कामगाराला त्याचा फायदा झाला होता, परंतु शासन बदलल्यानंतर ह्या जी काही योजना होत्या त्या सगळ्या ठप्प झालेल्या आहेत. आणि या मेळाव्याच्या निमित्ताने माझी एकच मागणी शासनाला की जी जी इमारत बांधकाम कामगार संघटनेसाठी साडेचार हजार कोटी रुपये जी पडून आहेत त्याचं लवकरात लवकर कामगाराला लाभ द्यावा, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगारकारी कल्याणकारी मंडळाकड जवळजवळ साडेचार हजार कोटी रुपये पडून आहेत, पण सरकारच्या उदासीनतेमुळे बऱ्याचशा ज्या योजना आहेत त्या कामगारांपर्यंत पोहोचत नाहीत. तर त्यातील महत्त्वाची योजना जी ती मेडिक्लेम आहे, तर ती एक अजून सुरू केलेली नाही, म्हणजे मागं होती पण आत्ता मध्ये बंद पडली आणि त्याचा लाभ कामगारांना मिळत नाही. ती आमची प्रमुख मागणी. दुसरी, कामगारांनी आपल्या स्वतःचे पैसे खर्च करून जे वैद्यकीय उपचार घेतलेले त्याची कामगारांना त्वरित भर भरपाई मिळाली पाहिजे.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.